चला तर जाणून घेऊयात अभिनेते sachin pilgaonkar यांच्याबद्दल काही अननोन फॅक्ट्स. sachin pilgaonkar यांना बालकलाकार म्हणून मिळालाय राष्ट्रीय पुरस्कार. सचिन यांनी वयाच्या 5व्या वर्षी म्हणजेच 1963 साली हा माझा मार्ग एकला या चित्रपटातून बालकलाकार म्हणून अभिनयाची सुरुवात केली होती. या त्यांच्या पहिल्या चित्रपटासाठीच त्यांना बालकलाकार म्हणून राष्ट्रीय पारितोषिक मिळाला होता. त्यावेळी व्यासपीठावर उपस्थित चाचा नेहरू यांनी त्यांना गुलाब देऊन त्यांचं कौतुक केलं होतं. बालकलाकार म्हणून केलंय 65 चित्रपटांमध्ये काम. 1962 साली हा माझा मार्ग एकला या चित्रपटातून अभिनय कारकिर्दीला सुरुवात केल्यानंतर बालकलाकार म्हणून सचिनजींनी जवळजवळ 65 चित्रपटांमध्ये काम केलंय. कमल हसन यांच्या पहिल्या पत्नीसोबत जुळले होते सचिनजींचे प्रेमसंबंध. sachin pilgaonkar आणि सुप्रिया पिळगावकर या दोघांची लव्ह स्टोरी आपण अनेकदा ऐकली आहे, पण तुम्हाला माहिती आहे का, सुप्रिया आधी सचिनजी एका अभिनेत्रीच्या प्रेमात आखंड बुडाले होते आणि ती अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून कमल हसन यांची पूर्वाश्रमाची पत्नी आणि सचिन यांची सहकलाकार सारिका या होत्या. 1975 साली गीत गाता चलच्या सेटवर सचिन आणि सारिकाची भेट झाली. त्यावेळी सचिनजी केवळ 18 वर्षांचे होते. लग्नात लावला संजीव कुमार यांचा फोटो. संजीव कुमार हे हिंदी सिनेसृष्टीतलं एक मोठं नाव होतं. सचिन आणि संजीव कुमार हे चांगले मित्र होते. पण सचिनजी ज्या दिवशी संजीव यांना त्यांच्या लग्नाचं आमंत्रण द्यायला गेले त्याच दिवशी संजीव यांचा मृत्यू झाल्याचं कळलं. त्यावेळी संजीवजींनी सचिनच्या लग्नात पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारावर उभं राहण्याची इच्छा होती, ती पूर्ण होऊ शकली नाही. म्हणून सचिनजींनी त्यांची आठवण म्हणून लग्नात स्टेजवर एका बाजूला आपल्या वडिलांचा फोटो आणि दुसऱ्या बाजूला संजीव यांचा फोटो लावून घेतला होता. तर मग तुम्हाला सचिन यांच्याबद्दलचे हे फॅक्ट्स माहिती होते का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.